चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत ॲपलचा ज्यूस. उपासासाठी आणि आपल्या बॉडीला हायड्रेट ठेवण्यासाठी आपण या टाईपचे ज्युसेससुद्धा घेणे फार गरजेचे असते. तसेच येथे मी एक सफरचंद घेतलेला आहे आणि त्याचे साले येथे मी काढून घेण्यास सुरुवात केलेली आहे. पुढच्या बाजूने या सफरचंदाचे साले काढून झाल्यानंतर त्याच्या वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने सुद्धा आपल्याला या सफरचंदाची साले काढून घ्यायची आहे. येथे सफरचंदाची साले काढून झाल्यानंतर किसणीच्या साहाय्याने आणि मोठ्या होल असलेल्या साईडनेच आपल्याला हा ॲपल पूर्णतः किसून घ्यायचा आहे. ॲपल किसल्यामुळे आपला जो ज्यूस आहे तो एकदम स्मूथ तयार होतो. येथे जो बियांचा पार्ट आहे तो मी काढून टाकलेला आहे. तसेच जो किसलेला ॲपल आहे त्याला मी येथे मिक्सरच्या भांड्यात घालून घेत आहे. यामध्ये 4 चमचे दुधाची पावडरसुद्धा घालून घेत आहे. दुधाच्या पावडरमुळे आपल्या या ॲपलच्या ज्यूसला एक क्रीमी टेस्ट येण्यात मदत होते. तसेच त्याला मी येथे छान स्मूथ पेस्टमध्ये दळून घेतलेला आहे. तसेच यामध्ये आता 2 चमचे साखरसुद्धा घालून घेत आहे आणि येथे मी अर्धा ग्लास दूध घेतलेला आहे. येथे मी हे दूध 2 स्टेपमध्ये वापरणार आहे. येथे मी थोडंसं दूध घालून घेतलेलं आहे आणि त्याला मिक्सरमधून छान फिरून घेतल्यानंतर परत यामध्ये उरलेलं दूध घालून घेऊन मिक्सर नकळत फिरून घेऊन, म्हणजेच आपलं येथे फक्त जे बॅटर आहे ते एकजीव झालं पाहिजे एवढंच आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. येथे आपला ॲपलचा ज्यूस बनून तयार झालेला आहे. आता यावर मी एक काजू आणि एक बदाम यांचे कापे करून घेऊन तेही यावर घालून घेतलेले आहे.
घरगुती स्टाईलने बनवलेला हा ॲपलचा ज्यूस दिसायला जेवढा छान दिसत आहे ना, तेवढाच तो टेस्टीसुद्धा झालेला आहे. तसेच या टाईपचे ज्युसेस उपासाच्या दिवसात घेतल्याने आपल्या बॉडीतली पाण्याची कमतरता भरून निघते आणि आपल्या बॉडीला जो कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो ना उपासाच्या दिवसात, तो सुद्धा होत नाही.
नवनवीन रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.